नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जो अगोदरचा पार्ट 1 अपलोड केलेला आहे ते माझ्या काही चुकीमुळं त्याचं जे फॉन्ट साईज आहे ना खूप कमी झालेली आहे. पण काही कारणास आता आपण तो टाईमच्या लिमिटमुळं तो डबल पण पार्ट नाही घेऊ शकत, एवढं ते थोडं ॲडजस्ट करा. आणि तुम्हाला मागं सांगितल्याप्रमाणे तुमचं जे काही ओपिनियन आहे ते काही म्हणजे काही कमेंटमध्ये काही जर सूचना असतील तर कमेंटमध्ये सांगा. आणि जे PDF मी पाठवलेली आहे टेलिग्राम चॅनलला ती PDF बघा आणि त्याचं कंटिन्यू त्याच्यानुसार व्हिडिओ करायचे आहेत का हे मला एकदा कमेंटमध्ये सांगा. तर आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. अगोदरच्या आपले सप्टेंबरपर्यंत झालं होतं चालू घडामोडी, आता आपण बघणार आहोत ऑक्टोबर महिन्यातली राजकीय व घटनात्मक. सर्वोच्च न्यायालय अमृत महोत्सव 75 वर्ष झालेले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालय नवीन ध्वज व चिन्हाचे अनावरण केलेले आहे. नवीन ध्वज आहे अशोक चक्र, सर्वोच्च न्यायालयाच्या इमारत आणि राज्यघटनेचे पुस्तक समाविष्ट आहे. पंतप्रधानांनी टपाल तिकिटाचे अनावरण केले. 23वा विधी आयोग कालावधी आहे 1 सप्टेंबर ते 2024 ते 23 ऑगस्ट 2027. रचना आहे अध्यक्ष, 4 पूर्णवेळ सदस्य, 5 अर्धवेळ सदस्य. उद्देश आहे कायदेशीर सूचना, संशोधन करण्यासाठी निधी व न्याय मंत्रालय, गैरवैधानिक संस्था स्थापन करणे, निश्चित काळासाठी व सल्लागार संस्था म्हणून काम. आता त्रिपुरा शांतता करार बघा. केंद्र सरकार, राज्य सरकार आणि National Liberation Front of Tripura आणि ऑल त्रिपुरा टायगर्स फोर्स यांच्यामध्ये हा करार झालेला आहे. हिमाचल प्रदेश विधानसभेने बालविवाह प्रतिबंधक विधेयक 2024 मंजूर केले. महिलासाठी विवाहाचे वय जे आहे ते 18 वरून 21 वर्ष करण्यात आले. जया जेटली समिती ही आहे केंद्रीय महिला बालविकास मंत्रालयाने लग्नाचे वय वाढवण्यासाठी जून 2020 मध्ये समितीची स्थापना केली. विवाहाचे वय 21 करण्याची शिफारस केलेली आहे या समितीने. श्री विजयापुरम पोर्ट ब्लेअर या अंदमान निकोबार राजधानीचे नाव बदलले. 200 not out 200 वर्ष जुने असलेल्या मुंबई समाचार या गुजराती वृत्तपत्राच्या प्रवासावर आधारित माहितीपटाचे प्रकाशन गृहमंत्री अमित शहाने केलेले आहे. संविधान मंदिर महाराष्ट्रातील 233 ITIमध्ये घटनात्मक मंदिर संविधान मंदिरचे उद्घाटन आपलं धनखड, जगदीप धनखड यांनी केलेले आहे. आंध्र प्रदेश डिजिटल समन्स आणि वॉरंट नियमांना अधिकृत मान्यता देणारे पहिले राज्य ठरलेले आहे. ईमेल, व्हॉट्सअप आणि टेक्स्ट मेसेज यासारख्या पद्धतीचा वापर करण्यात येणार आहे. कोणता आहे? मध्य प्रदेशमध्ये डिजिटल वॉरंट. डॉ RN Agarwal निधन झालेले आहे. ते अग्निक्षेपणास्त्राचे जनक, त्यांना अग्निमॅन म्हणून ओळखलं जाते.
अग्नी अग्रवाल या लांब पल्ल्याच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राच्या कार्यक्रमात महत्त्वाकांक्षी भूमिका होती त्यांची. त्यांना पद्मश्री आणि पद्मभूषण दोन पुरस्कार भेटलेले आहेत. पद्मश्री 1990ला भेटला आणि पद्मभूषण 2000ला भेटलेला आहे. आता बघूया आपण जागतिक घडामोडी. बहुआयामी असुरक्षित निर्देशांक आहे MVI. UNAच्या आमसभेने लहान बेटे विकसनशील देशांना कमी व्याज वित्तपुरवठा करण्यासाठी ऑगस्ट 2024मध्ये अनावरण केलेले आहे. दोन मुख्य स्तंभ आहेत, संरचनात्मक असुरक्षितता आणि संरचनात्मक लवचिकता. पंतप्रधान मोदी युक्रेन दौरा. युक्रेनला भीष्म क्यूब या मोबाईल हॉस्पिटल आपत्कालीन वैद्यकीय सेवा प्रदान करणारी भेट दिली. फेब्रुवारी 2022पासून युक्रेन रशिया युद्ध सुरू असल्याने पंतप्रधान मोदी यांनी रेल फोर्स वन या ट्रेनने पोलंडमधून युक्रेनमध्ये दाखल झाले. आता अल्जेरिया बघा, NDBचा नवा सदस्य देश आहे. मिशेल बार्नियर फ्रान्सचे नवे पंतप्रधान. पक्ष आहे रिपब्लिकन पार्टी. असं पार्टीवर पण क्वेश्चन आलाय. मिशेल बार्नियरची पार्टी फ्रान्सचे पंतप्रधान आहेत आणि कोणती पार्टी आहे त्यांचं? Republican party. Statue of Union August 2024मध्ये टेक्सॉल म्हणजे अमेरिका येथे महाबली हनुमान यांची 90 फूट उंच कांस्य मूर्तीची आहे. कोणती मूर्ती आहे ती? कांस्य मूर्ती आहे. आणि कोणाची आहे? महाबली हनुमान यांची, अमेरिकेमध्ये. फातेमेह मेझजरानी इराणच्या पहिल्या महिला सरकारी प्रवक्ते आहेत. मेक्सिको न्यायाधीशाच्या निवडणुकीला मान्यता देणारा पहिला देश. UAE अणुऊर्जा प्रकल्प पूर्ण करणारा पहिला अरब देश. नेपाळ आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा 101वा देश. सीताराम येचुरी निधन झालेले आहे. ते CPIM पक्षाचे होते. CPI देतील आणि ते पुढे MI असं देतील, तर M पक्षाचे, ते लक्षात ठेवा. आणि त्यांची पार्टी जे 1977 ते 78मध्ये ते JNUमध्ये विद्यार्थी संघटना अध्यक्ष, पीपल्स डेमोक्रेसी पक्षाचे मुखपत्र संपादक आणि 12 वर्ष राज्यसभेचे खासदार होते. राज्यसभेचेच फक्त बरं का. आणि जे 1975मध्ये JNUमध्ये असताना आणीबाणी काळात तुरुंगवास भोगलेला होतो. कोण भोगला होता? सीताराम. सीता आणि राम नाव बघा, तू इथं पण आहे तुरुंगवास आणि सीता म्हणजे सीता आणि राम वनवासाला होते असं पण ठेवा. मन्याची वाडी पालटण, जिल्हा सातारा, राज्यातील पहिले 100% सौर ऊर्जा वापरणारे सौर ग्राम आहे आपलं सातारामधलं. आता राज्य सांस्कृतिक पुरस्कार बघा. गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार अनुराधा पौडवाल यांना. भारतरत्न पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवनगौरव पुरस्कार आहे आरती अकलीकर टिकेकर यांना. नटवरवर्य प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार आहे प्रकाश बुद्धिसागरला. ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार आहे संजय महाराज पाचपोरे यांना. संगीताचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर संगीत रंगभूमी जीवन गौरव पुरस्कार आहे सुब्दा दादरकर यांना. तमाशा सम्राज्ञी विठाबाई नारायणगावकर जीवनगौरव पुरस्कार आहे शशिकला झुंबर सुक्रे, जनार्दन वायदंडे. आता हे बघा, 58वे राज्य चित्रपट पुरस्कार दादासाहेब फाळके पुरस्कार. पहिला आहे मी वसंतराव, सेकंड आहे बाप लोक. अरे सॉरी, हे चुकून आलेलं आहे इथं.
आता उत्कृष्ट अभिनेता बघा राहुल देशपांडे, मी वसंतराव. उत्कृष्ट अभिनेत्री आहे मृण्मयी गोडबोले, गोदाकाठ. उत्कृष्ट पार्श्वगायक आहे राहुल देशपांडे. उत्कृष्ट पार्श्वगायिका आहेत प्राची रेंगे, गोदाकाठ. आता 59वे राज्य चित्रपट पुरस्कार. आता 27वी ई गव्हर्नर परिषद आहे जिओ कन्व्हेन्शन सेंटर मुंबई. एकीकृत निवृत्ती पेन्शन आहे लागू करणारे राज्य आहे पहिले महाराष्ट्र. पंढरपूरची वारी जगातील सर्वात मोठा आरोग्य शिबिराचे आयोजन केल्याची नोंद इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डने घेतली आहे. महाराष्ट्रातील आरोग्यसेवा सुधारण्यासाठी एशियन डेव्हलपमेंट बँक 500 दशलक्ष डॉलर कर्ज देणार आहे. अविनाश आवलगावकर मराठी भाषा विद्यापीठाचे पहिले कुलगुरू, रिद्धपूर अमरावती येथे विद्यापीठ उभारण्यात येत आहे. वन नेशन वन लोकेशन रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय उपक्रम रस्ते, रेल्वे, बंदरे आणि विमान वाहतूक लॉजिस्टिक व्यवस्थापन सुनिश्चित करणे. नवरत्न दर्जा 4 कंपन्यांना भेटलेला आहे. Real tile corporation of India, solar energy corporation of India, Sutlej Jal Vidyut Nigam, national hydrochloric power corporation. Rahul Naveen ED संचालकपदी नियुक्ती. राहुल नवीनची ईडीच्या, त्याचा कालावधी 2 वर्षाचा आहे. अशोक कुमार सिंग कर्मचारी राज्य विमा महामंडळ. UPI circle NPCIकडून नवीन सुविधा. राजेश नाबियार नास्कॉमच्या अध्यक्षपदी निवड. केवन पारेख ॲपलचे नवे मुख्य वित्त अधिकारी केवन पारेख. केंद्र सरकार 10 राज्यामध्ये 12 औद्योगिक स्मार्ट सिटीज उभारण्याची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर ही बघ महाराष्ट्रातील दिघी, जिल्हा रायगड येथे स्मार्ट सिटी विकसित करण्यात येत आहे. Satish Kumar railway board of अध्यक्ष आणि CEO पदी झाले सतीश कुमार. PM drive योजना आहे. भारतामध्ये इलेक्ट्रिक मोटॅबिलिटी प्रोत्साहन देणे, 2 वर्षात 1900 कोटी म्हणजे 10,900 कोटी इतर इलेक्ट्रॉनिक व्हेकल स्वीकारणे, हवेची गुणवत्ता सुधारणे, वाहतुकीचा पर्यायीकरण परिणाम कमी करणे आणि कार्यकाळ 1 ऑक्टोबर ते 2024 ते 31 मार्च 2026 पर्यंत आहे. अष्टलक्ष्मी महोत्सव या संकेतस्थळावर उद्घाटन केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी केले. ईशान्य भारत आणि उर्वरित देश यांच्यातील सांस्कृतिक आणि आर्थिक स्तर भरून काढणे, संस्कृतीचे प्रदर्शन करणे आणि कारागीर, विणकर आणि उद्योजकासाठी संधी निर्माण करणे. सामाजिक युनिफाईड पेन्शन स्कीम सध्याचे केंद्र सरकारने कर्मचारी NPSमधून UPSमध्ये स्थलांतरित होतील. TV Somnath समिती आहे. जुनी पेन्शन विरुद्ध राष्ट्रीय पेन्शन यासाठी समिती स्थापन केली. आता याच्यामध्ये तरतुदी बघा. 25 वर्षाच्या किमान सेवेनंतर निवृत्तीपूर्वी शेवटच्या 12 महिन्याच्या वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन. किमान 10 वर्ष सेवा केलेले सरकारी कर्मचारी निवृत्तीनंतर 10,000 दरमहा पेन्शनसाठी पात्र असतील. निवृत्ती व्यक्तीच्या मृत्यूनंतर जवळचे कुटुंब शेवटच्या वेळी काढलेल्या पेन्शनच्या 60% रकमेसाठी पात्र असतील. आता शिल्पदिदी काय, ही 2024ची आहे, नवी दिल्ली येथे. उद्देश संपूर्ण भारतातील महिला कारागिरामध्ये आर्थिक सक्षमीकरण आणि आर्थिक स्वातंत्र्य वाढवणे. ग्रामीण ग्राम सडक योजना 4, कालावधी बघा 2024 ते 25 आणि 28 ते 29. 62,500 किमी नवीन सर्व हवामान रस्ते बांधून ग्रामीण संपर्क वाढवणे. मैदानी भाग 500+ लोकसंख्या, ईशान्य डोंगर भागामध्ये 250+ लोकसंख्या आणि डाव्या उग्रवाद जिल्ह्यामध्ये 100+ लोकसंख्या असलेल्या 25,000 रस्त्यांना जोडणे. निधी आहे केंद्र सरकार 60% आणि राज्य सरकार 40%. नाशिक येथे आदिवासी विद्यार्थ्यांसाठी आदिवासी विद्यापीठ ट्रायबल युनिव्हर्सिटी स्थापन करणार. वृंदावन ग्राम योजना मध्य प्रदेशची आहे. गोसंवर्धन, ग्रामविकास आणि दुग्ध उत्पादनासाठी भर देऊन ग्रामपंचायतीचे आदर्श गावामध्ये रूपांतर करणे. भास्कर व्यासपीठ, स्टार्टअप सेवा प्रदाते आणि सरकारी संस्था यामध्ये केंद्रीकरण आणि सुसूत्रीकरण करून इकोसिस्टीम मजबूत करणे. उत्तराखंड सकल पर्यावरणीय उत्पादन निर्देशांकाद्वारे परिसंस्थेच्या विकासाचे मूल्यांकन करणारे जगातील पहिले राज्य. समुद्र प्रताप जहाज, स्वदेशी बनावटीचे प्रदूषण नियंत्रण जहाज भारतीय तटरक्षक दलासाठी गोवा शिपयार्ड लिमिटेडने तयार केले. देशाच्या सागरी किनाऱ्यावरील तेलाची गळती रोखणे. आसनी चक्रीवादळ, अरबी समुद्र, नाव पाकिस्तान. स्वच्छ वायू सर्वेक्षण पुरस्कार, संकल्पना invest in clean air now. विषय शहरे बघा, फर्स्टमध्ये आहे 10 लाख लोकसंख्या, सुरत, जबलपूर, आग्रा, म्हणजे सुरतचं चांगलं आहे वायू. पुन्हा सेकंडमध्ये आहे जे कमी लोकसंख्या असते 3 ते 10पर्यंत फिरोजाबाद, आणि 3 लाखापेक्षा कमी आहे रायबरेली. केवलादेवी राष्ट्रीय उद्यान भारतातील पहिला टील कार्बन अभ्यास या राष्ट्रीय उद्यानात पार पडला. टील कार्बन म्हणजे गोड्या पाण्यातील पाणथळ प्रदेशात साठवलेला कार्बन. नामिबिया देशातील पुष्कळ स्थितीमुळे अन्नधान्याचे भीषण तुटवडा आणि उपासमारीचे संकट टाळण्यासाठी या देशाने वन्य प्राण्यांची कत्तल करण्याची योजना आखली आहे. नामिबिया.
मिशन मोसम केंद्र सरकारने केलेलं आहे, ते हवामानाविषयी अंदाज देण्यासंबंधी आहे. गोवा राज्य सरकारची सुधारित कचरा व्यवस्थापन बसलेरी या कंपनीने, बिसलेरी आपली प्यायची कंपनीने भागीदारी केलेली आहे स्वच्छतेसाठी. बिसलेरी सगळ्यात जास्त बिसलेऱ्या इकडे तिकडे त्याच कंपनीच्या पडलेल्या राहतात, म्हणून त्यांनी ते काम करायला सुरुवात केलं असं पण ठेवू शकता तुम्ही. उत्तर प्रदेश जगातील पहिल्या आशियाई जटायू संवर्धन केंद्राचे उद्घाटन. भारतात बायोटेकने ओरल कॉलर लसीचे अनावरण केले. बायोटेकने त्या ओरल आहे हे लक्षात ठेवा. हिल कोल BBV 131. Project strawberry open AI कंपनीचे सर्वात प्रगत AI model. Morni Google डीपमाइंडच्या भारतीय युनिटमध्ये 125 भारतीय भाषांचा समावेश असलेली AI unit. आता संरक्षण व अंतरिक्ष. ऑगस्ट 2024मध्ये रोजी विशाखापट्टणम येथे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह याने देशातील दुसरी अणुशक्तीवर चालणारी बॅलिस्टिक क्षेपणास्त्र पाणबुडी INS Arighaat नौदलाला सुपूर्द केली. ऑगस्ट 2016मध्ये INS Arihant पहिली पाणबुडी नौदलात सामील केली आहे. रिमू 1 ही भारतातील पहिले पुन्हा वापरता येणारी हायब्रिड रॉकेट चेन्नईकडील स्पेस झोन इंडिया या कंपनीने विकसित केली. सायबर कमांडो केंद्र सरकारने सायबर गुन्ह्याला सामना करण्यासाठी 5 वर्षांमध्ये 5000 सायबर कमांडोची प्रशिक्षण करणार आहे. बी श्रीनिवास NSGच्या महासंचालकपदी नियुक्ती. Indian SX Bharat America defence परिषद सप्टेंबरमध्ये स्टॅनफोर्ड विद्यापीठ. नमन प्रकल्प आहे. भारतीय लष्कराने निवृत्तीवेतनधारक माजी सैनिक व कुटुंबियांना समर्थन व सेवा आणि पेन्शन संबंधित आहे. लखनौ भारतीय शस्त्र दलाचे पहिले संयुक्त कमांडर परिषद अध्यक्ष रामनाथ सिंह. नवी दिल्ली येथे 7वी राष्ट्रीय सुरक्षा रणनीती परिषद हे केलेले आहे. अध्यक्ष होते गृहमंत्री अमित शहा. आता 17वा राष्ट्रीय पुरस्कार बघा. सुवर्ण कमळ चित्रपट भेटलेला आहे. आट्टम मल्याळम आहे. दिग्दर्शक आनंद एकराशी. उत्कृष्ट मनोरंजन चित्रपट आहे कांतारा कन्नडमधला. उत्कृष्ट दिग्दर्शक आहे सूरज बडजात्या, चित्रपट उंचाई हिंद. सर्वोत्कृष्ट हिंदी चित्रपट आहे गुलमोहर राहुल चितेला. सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट आहे वाळवी, दिग्दर्शक परेश मोकाला. राष्ट्रीय सामाजिक पर्यावरण मूल्य प्रचार चित्रपट आहे कच्छ एक्सप्रेस. सर्वोत्कृष्ट अभिनेता आहे ऋषभ शेट्टी कांतारा. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आहे नित्या मेनन, मानसी पारेख. आता राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार बघा. पहिले राष्ट्रीय पुरस्कार विज्ञान रत्न आहे गोविंदराज पद्मनाभ.
त्यांना पद्मश्री पण भेटले आणि पद्मभूषण पण भेटलेला आहे. विज्ञान टीम आहे चंद्रयान मिशन 3 मधली. विज्ञानश्री आहे विज्ञान व तंत्रज्ञान विशेष योगदान देणाऱ्या शास्त्रज्ञांना. आणि विज्ञान युवा आहे SSB विज्ञान व तंत्रज्ञानाच्या कोणत्याही क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या शास्त्रज्ञांना. आता रॅमन मॅग्सेसे पुरस्कार 2024चा बघा. हायो मायाझाकी जपानचे आहेत ते, दिग्दर्शक, ॲनिमेशन आणि कथन आहेत. का कर्म फुटोशो भूतानचे आहेत, जे आधुनिक वारसा, भूतानचा वारसा आधुनिक आव्हानाशी जोडणे आणि युवांना प्रेरणा देणे. ग्लुएन थी ग्लोन फुवंग रासायनिक तणनाशक परिणामाचे संशोधन करणे व पीडितांना मदत करणे. फरविझा फरहान इंडोनेशिया, धोक्यात असलेल्या नैसर्गिक संसाधनाचे संरक्षण, सामाजिक न्यायाचा प्रचार करणे. रुरल डॉक्टर मुवमेंट म्हणजे थायलंडचे सार्वजनिक आरोग्य सुधारणे आणि ग्रामीण नागरिकांना सक्षम करणे. 2023मध्ये सर्जिकल ऑन्कॉलॉजिस्ट डॉक्टर रवी कन्नन यांना तो मिळालेला आहे. आता एम्मी पुरस्कार, स्थळ आहे Peacock Theatre, Los Angeles, America. सर्वोत्कृष्ट ड्रामा सिरीज आहे शोगन. सर्वोत्कृष्ट कॉमेडी सिरीज आहे हॅक्स. फॅक्सने FACCIने ऑगस्ट 2024मध्ये अभिनेता आयुष्मान खुराना आणि नीरज चोप्रा यांना यूथ आयकॉन ऑफ इंडिया म्हणून सन्मानित केले. हॉलिडे हाईस्ट मोहिमेसाठी केरळ टुरिझमला पाटा गोल्ड अवॉर्ड पुरस्कार मिळाला. हॉलिडे हॉइस्ट. महिला व बाल विकास मंत्रालयाला ई-गव्हर्नन्स 2024 पुरस्कार मिळाला. From Oil to Lithium: Navigation for the Future Energy हे पुस्तक प्रसिद्ध ऊर्जातज्ञ कुलदीप गुप्ता यांनी लिहिले. आता बघा क्रीडा घडामोडी. रिसेट कार्यक्रम आहे. मेजर ध्यानचंद यांची जयंती राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून या दिवशी हा कार्यक्रम सुरू केला. Retired sports person empowerment training उत्कृष्ट उद्दिष्टे आहेत निवृत्त खेळाडूंना आवश्यक ज्ञान आणि कौशल्य देऊन त्यांना रोजगारक्षम बनवणे. पात्रता आहे 20 ते 50 वयोगट. जय शहा ICCचे नवे अध्यक्ष. सध्याचे आहेत ग्रेग बार्केल न्यूझीलंडचे. अध्यक्षपद भूषण सर्वात तरुण व्यक्ती आहेत, पाचवे भारतीय. त्याच्या अगोदरचे बघा जगमोहन दालमिया 97ला होते, शरद पवार होते 2010ला, श्रीनिवास होते 2014ला, शशांक मनोहर होते 2015ला. सीएट क्रिकेट पुरस्कार बघा 2024 मुंबई जीवनगौरव पुरस्कार आहे राहुल द्रविड. आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू आहेत रोहित शर्मा. <coughs> कसोटी सामने फलंदाज आहेत यशस्वी जयस्वाल, गोलंदाज आहे रविचंद्रन अश्विन, ODI आहेत फलंदाज विराट कोहली आणि गोलंदाज आहेत मोहम्मद शमी. T20 फलंदाज आहेत फिल सॉल्ट इंग्लंड, गोलंदाज आहे team Southee New Zealand. Paris Paralympic स्पर्धा आहे 2024ची. क्रीडा प्रकार आहेत 22. ब्रीदवाक्य आहे गेम्स वाईल्ड ओपन. शुभंकर आहेत फ्रीगल टोप्या.
या स्पर्धेत भारताने 7 सुवर्ण, 9 रौप्य, 13 कांस्य असे एकूण 29 पदके मिळवली. 84 खेळाडूंचा संघ पाठवला होता. ध्वजधारक आहेत उत्कृष्ट सोहळा भाग्यश्री जाधव आणि सुनील अंतल. समारोह सोहळा आहे प्रीतीपाल आणि हरविंदर सिंग. पदतालिका सगळ्यात जास्त चीननं, त्याच्यानंतर ग्रेट ब्रिटन, अमेरिका आणि भारताचा आहे 18वा क्रमांक. उल्लेखनीय कामगिरी बघा. प्रीतीपाल 2 दशके मिळवणारी 100 मीटर आणि 200 मीटर प्रकारात एकमेव भारतीय. सचिन खिल्लारी आहेत महाराष्ट्राचे आपले गोळाफेक प्रकारातले. कपिल परमार आहेत अंध जुडो प्रकारात प्रथमच पदक. USA open 2024, स्थळ आहे न्यूयॉर्क. पुरुष आहेत. विजेता यानिक सिन्नेर इटली, उपविजेता आहे टेलर फ्रिट्स आणि महिला आहेत विजेता ॲरिना सबलेका आणि उपविजेता आहेत Jessica Pegula. Diana Pudle Indian National Car Racing Championship 2024च्या प्रकारात अजिंक्य पहिल्या भारतीय आहेत डायना. डायनाने ड्रायव्हिंग केली, लक्षात ठेवा, डायना ड्रायव्हिंग. शिखर धवल आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्त. 2013मध्ये ICC champion ट्रॉफीमध्ये player of the tournament 2021 Arjun पुरस्कार. एमॅन्युअल मॅक्रॉन ऑलिम्पिक स्पर्धेत दिलेल्या असाधारण योगदानाबद्दल ऑलिम्पिक ऑर्डर इन गोल्ड या पदकाने सन्मानित करण्यात आले. फ्रान्सचे अध्यक्ष आहेत Macron. North east United football क्लबने Durand चषक विजेतेपद मिळवले. उपविजेता आहे मोहन बगान सुपर जॉईंट. शरद कमल आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस फेडरेशन ITTFचे पहिले भारतीय राजदूत Sharath Kamal. Randhir Singh Olympic Council of एशियाच्या अध्यक्षपदी. शीतल देवी आणि राकेश कुमार निवडणूक आयोगाचे आयकॉन. डेव्हिड मलाय आणि मोईन अली इंग्लंडचे क्रिकेटपटू यांनी निवृत्ती घेतली. 2026च्या आशियाई गेम्समध्ये योगासन प्रात्यक्षिक खेळ म्हणून अधिकृतपणे समाविष्ट करण्यात आला. भेटू पुढल्या पार्टमध्ये.